यार थोडं.
आपण बघतोय की सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती आपण आहोत आणि हजारोंच्या संख्येने सध्या मराठा बांधव इथे दाखल झालेले आहेत आणि त्यांचं जत्तेच्या जत्ते हे अजूनही दाखल होत आहेत. आपण बघतोय की कशा प्रकारे सध्या संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरती जल्लोषाचं वातावरण इकडे आहे. राज्याच्या कानाकोपऱ्यातून खरं तर मराठा बांधव इथे दाखल झालेले आहेत. एकीकडे आझाद मैदानात manoj jarange patil यांचं आंदोलन सुरू आहे, मात्र केवळ पाच हजाराची क्षमता असलेल्या आझाद मैदानाची क्षमता ही याआधीच संपलेली आहे आणि आपण बघतोय की आंदोलनकर्ते हे आता रस्त्यावर आलेले आहेत. त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर देखील मोठ्या प्रमाणात आंदोलन करते आहेत. तुम्ही कुठून आलेला आहात आणि काय सांगाल एकंदरीत?
आम्ही परभणी जिल्हा गंगाखेड तालुका या ठिकाणी आलेलो आहोत. दोन वर्ष झालं आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी ओबीसीतून आरक्षणाचा लढा लढतायत.
आझाद मैदानात आहे, मात्र तुम्ही रेल्वे स्टेशनवर आलात,
आझाद मैदानात परवानगी आहे, परंतु यावेळेस मोठ्या प्रमाणात मराठा समाज हा आझाद मैदानात जरांगे पाटलासोबत आलेला आहे आणि ज्या ठिकाणी जागा भेटेल त्या ठिकाणी आम्ही बसलेलो आहेत. याच्या प्रमाणात सुद्धा मोठ्या प्रमाणात मराठा समाज हा मुंबईच्या रस्त्यावर उतरलेला आहे.
आमरण उपोषणाची हाक दिलेली आहे. तुम्ही किती तयारीनिशी आलाय, पुढे काय नियोजन असेल?
जोपर्यंत सरकार मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण देत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील मराठी माणूस या आझाद मैदानावरून उठणार नाही, मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही. याच नियोजनानं आम्ही सर्वजण मराठा बांधव.
आझाद मैदानाची क्षमता संपलेली आहे, तिकडे केवळ पाच हजार लोक राहू शकतात. तुम्ही कुठे राहणार, तुम्ही काय सांगाल?
सरकारची खऱ्या अर्थानं जबाबदारी होती. आंदोलनाला एक दिवसाची परवानगी दिली त्यावेळेस एका दिवसातच हा आरक्षणाचा प्रश्न निकाली लावायला पाहिजे होता, परंतु त्यांनी जाणीवपूर्वक आमची मराठ्यांची चेष्टा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे ही जे काही नुकसान होईल किंवा काय होईल याला सर्वस्वी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ही जबाबदार असतील.
तुम्ही तोवर हटणार नाही, आरक्षण मिळत नाही तोवर.
मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही मुंबईतून एक पाऊलही मागे हटणार नाही.
सचिन, आपण बघतोय सध्या सीएसएमटी स्थानकात सुद्धा मोठा सध्या मोठ्या संख्येने हे आंदोलक जमलेले आहेत, परंतु काही वेळापूर्वी जो थोडासा गोंधळ झाला होता त्या सर्व आंदोलकांना आवरण्याचं आव-, आवरण्याचं आवाहन मनोज जरांगेंनी केलं होतं आणि त्या गोंधळाची दखल सुद्धा मनोज जरांगेंनी घेतली आहे.
आंदोलनकर्त्यांनी त्यांची भावना स्पष्ट
सचिन, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
नक्कीच आपण बघितलं की सकाळी रस्त्यावरती आंदोलनकर्ते उतरलेले होते, वाहतूक त्यांनी थांबवून ठेवलेली होती आणि काही वेळापूर्वी आपण बघितलं की आंदोलनकर्ते काही ट्रॅकवर देखील आले होते. नक्कीच आपण ऐकलं की manoj jarange patil यांनी देखील आंदोलनकर्त्यांना शांत राहण्याचं आवाहन केलेलं आहे. मात्र आंदोलनकर्त्यांची संख्या एवढी झालेली आहे की त्यांना azad maidan हे आता अपुरं पडू लागलेलं आहे आणि म्हणून आपण बघतोय की आंदोलनकर्ते आता छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर दाखल झालेले आहेत. तिकडेच त्यांनी सध्या विसावा घेतलेला आहे. बाहेर पाऊस देखील पडतोय, त्यामुळे त्यांना मैदानात जाणं शक्य होत नाही.
अ, मै- मैदानात जाणं शक्य होत नाहीये. तसंच अ, आंदोलनकर्त्यांचं येणं हे अजूनही सुरू आहे, म्हणून आपण बघतोय की मोठी गर्दी इथे अ, झालेली आहे. पोलीस बंदोबस्त आहे. पोलीस देखील आंदोलनकर्त्यांना अ, शांततेचं आवाहन करतात. manoj jarange patil यांनी देखील शांततेचं आवाहन केलं. अ, मात्र आंदोलनकर्त्यांची संख्या ही आपण बघतोय की जास्त झालेली आहे. जो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस बी एम सी मार्ग आहे तिथे देखील लोक जमलेली आहेत, वाहतूक कोंडी झालेली आहे. तसंच रेल्वे स्थानकात देखील आपण बघतोय की मोठ्या संख्येने मराठा आंदोलक जमलेले आहेत. अ, सहा वाजेपर्यंत आंदोलनाची वेळ आहे आणि त्यामुळे त्याच्यानंतर आता पुढे काय केलं जाईल, आंदोलनकर्त्याची कुठे राहण्याची व्यवस्था केली आहे का, हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असेल. मात्र आपण बघतोय की सध्या जल्लोषाच्या वातावरणात.